आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाच्या पायाभूत सुविधांच्या भविष्यासाठी लोक, समृद्धी आणि नियोजन हे तीन महत्त्वपूर्ण आधारस्तंभ असल्याचं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. आज नवी दिल्ली इथं आयोजित Future of Smart Roads: Safety, Sustainability and Resilience या CII राष्ट्रीय परिषदेला संबोधित करताना पायाभूत सुविधा लोककेंद्रित असण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबईला भेट देतील आणि संध्याकाळी 4च्या सुमारास ते नेस्को एक्झिबिशन सेंटर इथं आयोजित इंडिया मेरीटाईम वीक 2025मध्ये मेरीटाईम लीडर्स परिषदेला संबोधित करतील, तसंच ग्लोबल मेरीटाईम CEO फोरमचं अध्यक्षपद भूषवतील. भारत निवडणूक आयोगानं अमरावती विभागातील शिक्षक मतदारसंघासाठी 1 नोव्हेंबर या अर्हता दिनांकावर आधारित नव्या मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम जारी केला आहे. नमुना क्रमांक 19द्वारे अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 6 नोव्हेंबर 2025 निश्चित करण्यात आली आहे. अर्ज ऑनलाईन तसंच ऑफलाईन पद्धतीनं सादर करता येतील. आगामी 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता नागपूर मनपा मुख्यालयातील डॉ. पंजाबराव देशमुख स्मृती स्थायी समिती सभागृहात लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलंय. विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित विभागीय लोकशाही दिनात प्राप्त तक्रारी देखील मनपात होणाऱ्या लोकशाही दिनात निकाली काढल्या जातील. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं उद्योजकांसाठी रेल्वेसोबत केटरिंग व्यवसाय सुरू करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. विभागातील विविध स्थानकांवर एकूण 10 केटरिंग युनिट्स उपलब्ध करून देण्यात आली असून त्यापैकी 7 ई लिलावाद्वारे आणि 3 ई टेंडरिंगद्वारे दिली जाणार आहे. लिलाव आणि निविदा सादर करण्याची अंतिम तारीख 18 नोव्हेंबर आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं मोन्था चक्रीवादळ आज अधिक तीव्र झालं असून ताशी 90 ते 100 किलोमीटर वेगानं ते आज मध्यरात्रीच्या सुमारास आंध्र प्रदेशच्या काकीनाडा जिल्ह्यात मछलीपट्टणम ते कलिंगपट्टणमच्या दरम्यान धडकण्याची शक्यता आहे. बहरीन इथं आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत भारताच्या धीनिधी देसंगू हिनं 400 मीटर पोहण्याच्या स्पर्धेत नवा राष्ट्रीय विक्रम स्थापित केलाय. धीनिधीनं हे अंतर 4 मिनिटं 21 सेकंद 83 मिनी सेकंदात पार करत अंतिम फेरीत पाचवं स्थान पटकावलंय. याच स्पर्धेत भारताच्या अदिती हेगडे हिनं 400 मीटरचं अंतर 4 मिनिटं 32 सेकंदात पार करत सातवं स्थान पटकावलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.